तुम्ही पाहू शकता याचं एक फळ, एका झाडाचं फळ हे जवळजवळ 500 ग्राम ते 700 ग्रामचं भरलेलं जाते. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जर यांच्या एका झाडाचं फळ हे जर 500-700 भरत असेल तर याच्या पुरा 7 एकराच्या प्लॉटचा ही हळद किती चांगल्या प्रकारे आली असेल. म्हणजे यांचं जे मॅनेजमेंट आहे खरंच पाहण्यासारखं आहे. आणि तुम्हालाही जर असं मॅनेजमेंट करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण केकतउमरा येथील एका शेतकऱ्याच्या शेतात आलेलो आहोत. पाहू शकता तुम्ही एवढी हळद म्हणजे आज जवळजवळ सध्या ही माझ्या बराबरीने हळद वाढलेली आहे. म्हणजे एवढं चांगलं उत्पन्न इथला शेतकरी काढत आहे सध्या. तर आपण आज जाणून घेऊया या शेतीबद्दल संपूर्ण माहिती ही एकाच व्हिडिओमध्ये. माझं नाव संतोष नागरे, तुमचं स्वागत करत आहे आपल्या Deccan Farmer या चॅनलवरती. जाणून घेऊया आपल्या या हळदीच्या पूर्ण प्लॉट बद्दल आपल्या शेतकरी मित्राकडून. तर तुम्ही तुमचं नाव एकदा आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
माझं नाव नितीन विष्णू वाट, राहणार केकतउमरा, तालुका जिल्हा वाशिम.
दादा, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
यांचं एक टोटल क्षेत्र, तुमचं एक टोटल क्षेत्र किती आहे इथं?
माझं टोटल क्षेत्र 7 एकर आहे.
म्हणजे या पूर्ण 7 एकरामध्ये तुम्ही पूर्ण हळदच आहे का दुसरं काय लावलेलं आहे?
नाही, हळदच.
तर जसं तुम्ही पाहू शकता की यांनी पूर्ण एक 7 एकरामध्ये एक हळद लावलेलं आहे. याच्या मागचं कारण काय? म्हणजे तुम्ही पूर्ण 7 एकर हळद काऊन, जसं तुम्ही आता तूर, सोयाबीन या गोष्टी कशा काऊन करत नाही समजा याच्यामध्ये?
बाकीच्या पिकापेक्षा याला भाव जास्त आहे ना.
अच्छा.
हा, याच्यामुळं हे क्षेत्र पुरते, हळदीचं पीक पुरते.
अच्छा. हे जो तुम्ही पूर्ण हे 7 एकराची शेती केलेली आहे याची एकदम स्टार्टिंग पासूनची प्रोसेस काय, म्हणजे जसं याचं जे लागवड वगैरे याची प्रोसेस कशी राहते?
आपण स्टार्टिंगला याला ट्रॅक्टरच्या सहाय्याने बेड पाडले.
बर.
त्याच्यानंतर आपण बैलाच्या सहाय्यानं काकर पाडून घेतले.
अच्छा.
त्याच्यानंतर हळदीच्या बेण्याला बुरशीनाशक लावलं.
बर.
बुरशीनाशक लावल्याच्या नंतर बायाच्या सहाय्याने लावून
लावून घेतलं समजा. म्हणजे जसं पाहू शकता की जसं बुरशीनाशक एक लावणं गरजेचं आहे बेण्याला.
हा, बुरशीनाशक.
मग हे जे बेणं होतं ते बेणं तुम्ही विकत आणलं बाहेरून का अगोदर तुमच्या जवळच होतं?
अगोदरच्या वर्षीचं होतं.
अगोदरला म्हणजे तुम्ही जसं पहिले अगोदरपासून काढून ठेवलं होतं.
हा, काढून काढून ठेवलं होतं त्याच्यातलं.
मग या 7 एकराच्या प्लॉटला पूर्ण बेणं किती लागलेलं आहे तुम्हाला?
7 एकराच्या प्लॉटला 70 क्विंटल बेणं लागलं. एकरी 10 क्विंटलचा डोस.
70 क्विंटल. अच्छा. म्हणजे जसं पाहू शकता की बाबा यांनी पूर्ण एक 7 एकरासाठी एक 70 क्विंटल बेणं वापरलेलं आहे. तुम्ही आता जसं पाहू शकता की यांनी लागवडीची प्रोसेस पूर्ण प्रकारे यांनी सांगितलेली आहे. तर लागवडीनंतरची प्रोसेस काय आहे याच्यामध्ये?
लागवडीच्या नंतर 15 दिवसाच्या नंतर आपण वर खताचा एक डोस देऊन टाकतो आपण बेडवर.
बेडवर.
बेडवर डोस दिल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपण बेड पाडून घेतो त्याच्यावर.
बर.
आता जसं हे तुम्ही खत टाकता बेडवरती, आता हे जे ड्रिपचं वगैरे पाण्याचं वगैरे नियोजन कसं करता मग?
पाण्याचं वगैरे नियोजन कसं आपलं की आपण ड्रीप आथरून देतो.
बर.
हळद लावल्याच्या नंतर आपण 8 दिवसांना ड्रीप आथरून देतो. त्याच्यानंतर पहिला डोस होमनीसाठी सोडून देतो.
अच्छा.
ड्रीपच्या सहाय्याने सोडून देतो.
मग हुमणीचा डोस हा स्टार्टिंगलाच काऊन सोडतात, म्हणजे काय कारण काय?
म्हणजे स्टार्टिंगला ते आपण जे बेणं लावतो ना, त्याला होमनी लागते.
सड.
हा,
म्हणजे तुम्ही पाहू शकता ते हुमणीला जर थांबवायचं असेल तर आपल्याला ते सोडावं लागतं, ते खत वगैरे तुम्हाला ते सोडावंच लागतील.
तर आपल्याला सोडावंच लागेल.
जर असं जर नियोजन जर असलं तर मग ती हुमणी आळे लागत नाही. पाहू शकतो की यांनी हे आपले व्हेंचुरी पाईप वगैरे खतासाठी यांनी नियोजन केलेलं आहे. तर नितीन भाऊ, जसं हे आता नियोजन केलं, हे कशा प्रकारे केलं तुम्ही या पूर्ण फिल्टरचं वगैरे, जसं तुम्ही पाणी सोडता खतासाठी ते एकदा कसं करता हे एकदा आमच्या शेतकरी मित्राला सांगा तुम्ही.
हा हा, आपण काय करतो, सर्वात पहिले आपण हा कॉक चालू करायचा.
अच्छा.
याच्यात टाकीमध्ये पाणी जाते. टाकीमध्ये पाणी गेल्याच्या नंतर टाकी पूर्ण 200 लिटर पाणी घ्यायचं भरून.
घ्यायचं.
आपले जे काही खतं असतील ते याच्यात टाकून द्यायचे. त्याच्यानंतर काय होणार, त्याच्यानंतर आपण समजा टाकी भरली, त्याच्यानंतर हे कॉक असते, हे असं चालू करून द्यायचं, पाणी रिटर्न वाढणार.
याच्यातूनच रिटर्न वाढणार.
हा, रिटर्न वाढणार याच्यातूनच.
म्हणजे तुम्ही जसं पाहू शकता की यांनी सांगितल्याप्रमाणे या एकाच पाईपावर यांनी जसे दोन जुगाड केले प्रॉपर एकाच याच्यावर दोन.
म्हणजे हा.
जसं आता दुसऱ्या याच्यावर आम्ही दुसरे प्लॉट वगैरे पाहतो त्याच्यामध्ये कसं राहते, व्हेंचुरी पाईप राहते, तर मग ते एका पाईपावर दोन जुगाड नसतात होत त्याच्यात.
हा.
याच्यामध्ये याने एकाच याच्यावर दोन केले. इथूनच चालू करायचं, याच्यातूनच आपण टाकीत पाणी घेऊ शकतो, याच्यात खत टाकायचे आपले मिक्स करायचे आणि इथूनच जसं सोडू शकतो.
हा, इथूनच सोडू शकतो आपण आणि एका जागेवरूनच सगळ्या हळदीला औषध जाऊ शकतो.
एका जागेवरून पूर्ण हळदीला आपण औषध जाऊ शकतो. आपण जसं पाहिलं आता की यांनी आपल्याला खताचं जे नियोजन आहे ते कसं प्रॉपर एकदम व्यवस्थितरित्या त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता दादा याच्यामध्ये फक्त तुम्ही जसं खतच याच्यात या मशीननं द्यावं लागतात का दुसऱ्या याच्यावर वरची फवारणी करावं लागते याच्यामध्ये?
स्प्रे करतो ना आम्ही एक.
तर किती स्प्रे करता, म्हणजे किती फवारणी करावं लागतात?
आम्ही एक स्प्रे केलेला आहे या प्लॉटसाठी, एक स्प्रे केलेला आहे.
अच्छा, म्हणजे फक्त एकच स्प्रे करावा लागतो का याच्यामध्ये?
हा, नाही, दोन केले तरी चालतात, दोन स्प्रे राहतात. जेव्हा आपल्याला करपा वाटला याच्यावर त्यावेळेस स्प्रे करून टाकायचा.
अच्छा,
आणि बुरशीनाशकचा स्प्रे केलेला आहे आपण.
बुरशीनाशकचा स्प्रे वरूनच करावा लागतो का?
हो, बुरशीनाशकचा स्प्रे वरून केला तरी चालते.
तरी तुम्ही पाहू शकता एवढी मोठी हळद यांची वाढलेली आहे. आता याच्यावरती रोगराई म्हणलं, आता एवढी हळद झाली म्हणलं रोगराई वगैरे ते येणार. याच्यामध्ये तुमच्या याच्यात काय रोगराई वगैरे आतापर्यंत आली का?
हो ना, आली होती ना होमनी आळी.
बर
होमनी आळी पहिला रोग हिचा होमनी आळीसाठी आपल्याला सोडावंच लागते.
बर, मग या हुमणी आळीसाठी तुम्ही काय उपाययोजना केली?
होमनी आळीसाठी आपण क्लोरो 50 cc मध्ये सोडलेले.
बर.
आणि त्याच्यानंतर हे कन्सर्ट, कन्सर्टसाठी आपण पोलीस म्हणून सोडलेले.
कन्सड. म्हणजे हुमणी आळी हे कन्सड वेगवेगळं झालं समजा.
हा, वेगवेगळं झालं.
जसं कन्सड म्हणजे जसं एक पाहू शकता एक नवीन रोग कन्सड.
दुसरा रोग कन्सर्ट. आणि हा,
कन्सडामध्ये काय होते म्हणजे काय कण वगैरे त्याचे खराब होतात का?
कण सडते आणि त्याच्यात पांढऱ्या आळ्या.
आळ्या होतात.
हा.
मग त्याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करता?
त्याच्यासाठी आपण सोडलेले पोलीस म्हणून आहे, ते सोडलेले.
अच्छा. म्हणजे ते एक औषध झालेलं आहे समजा.
हा, औषध.
आणि एक अजून करपा.
आणि त्याच्यानंतर करपा, करप्यासाठी आपण नेटिव्ह टाकतो, बुरशीनाशक.
बर. म्हणजे आता आपण जसं पाहू शकतो की याच्यामध्ये जास्तीत जास्त सध्या शेतकऱ्याला अडचणी कोणत्या गेलेल्या आहेत?
हा.
करपा किंवा मग वाढ नाही झाली.
करपा. हा.
यावर्षी जास्तीत जास्त आम्ही बघितलेले पीक किंवा तुम्ही जसे बघितलेले असेल पीक, याच्यामध्ये जास्तीत जास्त वाढ कोणती आहे? एक करपा आणि एक हा त्याची वाढ कमी, म्हणजे वाढ कमी आहे सध्या.
हा.
याच्यासाठी तुमचं काय उपाययोजना आहे की बाबा आमच्या याच्यावर करपा किंवा नवीन शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता?
नवीन शेतकऱ्याला एवढंच सांगू शकतो की ज्यावेळेस अटॅक येते ना आपल्या हळदीवर, त्यावेळेस ताबडतोब इलाज जर केला तर होते.
होते समजा.
तर ताबडतोब स्प्रे घेतले, करप्यासाठी जर स्प्रे घेतले तर होते. आणि त्याच्यानंतर कन्सर्ट लागली तर ताबडतोब सोडून द्यायचं ड्रिपच्या सहाय्याने आपल्या जो आपण औषधी आणायची आणि सोडून द्यायची.
मग आता जे जसं आता करपा आहे तर करपा वरच्यावर आपण पाहू शकतो की याच्यावर करपा आलेला दिसून येते समजा आपल्याला.
हा.
पण जर कन्सड असली तर याचा हे आपल्याला कसं समजणार की याच्यावर कन्सड आलेली आहे म्हणून?
कन्सर्ट म्हणजे ते काय होणार की ते असं डायरेक्ट असं होणार, वरून शेंडा हळदीचा असा होणार आणि त्याच्यानंतर हे याच्यावर पांढऱ्या डाग पडणार.
अच्छा. पांढरे रेषा, पांढरे डाग पडणार म्हणजे समजून घ्यायचं याच्यावर कन्सड आलेली आहे.
हा, कन्सर्ट आलेली. नाही तर मग आपण काय करायचं, आपण हे उपटून पाहायचं तेच ज्याच्यावर असं वाळलेलं आहे ते हळदीचं, ते उपटून पाहायचं.
अच्छा.
त्याच्यानंतर मग त्याच्या बुडात आपण कंदाल पाहू शकतो की कारण की त्याच्यात पांढऱ्या आळ्या होतात.
पांढरे डाग.
हा.
तर या 7 एकरासाठी तुम्ही पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे?
पाण्याचं नियोजन म्हणजे आता पुढच्या महिन्यात जानेवारी महिना आहे ना, जानेवारी महिन्यात शेवटपर्यंत पाणी द्यायचं.
हा. बर.
जानेवारी महिन्याच्या नंतर पाणी द्यायचं नाही हळदी.
फक्त जानेवारी महिन्यापर्यंत याचं पाण्याची पूर्ण हे द्यावं लागते समजा.
हा. हा.
म्हणजे आता जे आहे, तर आता हे जवळजवळ हळदी समजा पडण्याच्या याच्यावर आहे पूर्ण.
हा. जानेवारी महिन्यात शेवटी पाणी तोडलं आपण की त्याच्यानंतर पडण्याच्या रंगावर येतात.
अच्छा. म्हणजे जसं पाहू शकता की आता जसं अजून एक महिना याला पाणी वगैरे याची सोय घ्यावं लागते, त्यानंतर याचं पूर्ण काही बंद होऊन जाते.
हा. हा. बंद होऊन जातं.
पाहू शकता यानं एवढी जवळजवळ यावर्षी 7 एकराची हळद लावलेली आहे. आता एवढं मोठं लावायचं हे कशासाठी लावतो? मेन म्हणजे काय पैसा. आता मागच्या वर्षी तुम्हाला टोटल किती हळद झाली होती?
मागच्या वर्षी टोटल 3 एकरात 75 क्विंटल हळद झाली होती. कारण की आपण त्याच्यात बेणं पण काढलं होतं.
अच्छा. बर.
बेणं काढलं होतं आपण 70 क्विंटल त्याच्यात.
म्हणजे बेणं काढून 70-75 क्विंटल तुमची वाळून झाली होती.
हा, 75 क्विंटल.
आणि त्याचं पूर्ण म्हणजे किती मध्ये विकली होती सगळी हळद? किती रुपये?
ती 10 लाखात.
10 लाख.
हा.
म्हणजे जसं पाहू शकता जर 3 एकरात 10 लाखाचं उत्पन्न काढू शकतात तर यावर्षी यायचं 7 एकर आहे, तर 7 एकरात यावर्षी किती काढतील हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता जसं आपण पाहू शकता की यांच्या प्लॉटवर आपण भेट दिलेली आहे, यांनी आपल्याला पूर्ण माहिती सांगितलेली आहे.
दादा, तुम्हाला काय वाटतं, नवीन नवीन शेतकऱ्यांनी हे असा प्रयोग करायला पाहिजे का हळदीचा?
नवीन शेतकऱ्यानं असं करायला पाहिजे की जर पाणी जर असेल, जर पाणी जर पुरत असेल तर हळदीचं पीक घ्यायच पाहिजे, कारण की हळदीच्या पिकामधून चांगलं उत्पादन आहे.
अच्छा. बरं. म्हणजे जसं पाहू शकता तुम्ही की दादांनी सांगितलेलं आहे की बाबा हळद जर पाणी वगैरे जर आपल्याजवळ मॅनेजमेंट जर चांगला असेल तर तुम्ही आरामशीर हे पीक घेऊ शकता. कारण पाणी या पिकासाठी सर्वात महत्त्वाचं आहे पाणी. जर पाणी असेल तर हे पीक व्यवस्थित तुम्ही घेऊ शकता. दादाला भेटून आज खरंच खूप आनंद झालेला आहे. त्यांची ही शेती बघून आज खूप आनंद झालेला आहे. असेच तुम्हाला नवीन नवीन जर व्हिडिओ पाहायचे असेल तर आमच्या Deccan Farmer या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.